शिरूर शहराजवळ असलेल्या रामलिंग म्हणजेच जुने शिरूर या भागात अनेक शाळा व नवीन वसाहती झाल्याने वाहतुकीचे प्रचंड प्रमाण असते. येथील अतिक्रमणे व अनेक गोष्टींमुळे सतत अपघात होत असतात. असाच अपघात बुधवार दिनांक पंचवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी पावणे आठ वाजता झाला. त्यात एका इयत्ता अकरावीत शिकणाऱ्या शालेय विद्यार्थिनीचा बळी गेलाय. प्रत्यक्षदर्शींच्या म्हणण्यानुसार टाकळी हाजी येथील कुमारी सिद्धी चंद्रकांत गावडे वयवर्ष सोळा ही आपल्या वडिलांच्या दुचाकीवरून शिरूरला जात असताना रोशननगर येथे रस्त्यावर खडी व कच आल्याने त्यावरून घसरून पाठीमागून येणाऱ्या ट्रकच्या चाकाखाली येऊन त्यात ही विद्यार्थिनी जागीच ठार झाली. मात्र रस्त्याच्या कडेला तिचे वडील पडल्याने त्यातून ते वाचलेत. माजी आमदार पोपटराव गावडे यांच्याच घरातील या व्यक्ती असल्याने घटनास्थळी ते स्वतः आले होते. तसेच टाकळीच्या अनेक लोकांनी गर्दी केली होती. या गोष्टीने टाकळी हाजी ग्रामस्थांवर शोककळा पसरली असून पोलीस निरीक्षक संजय जगताप हे देखील स्वतः घटनास्थळी आले होते. पोलिसांनी पंचनामा केला असून पुढील तपास चालू आहे. याबाबत आपला आवाजशी संपर्क साधताना राणीताई चोरे तसेच रामलिंग रोड व रोशन नगर येथील अनेक रहिवाशांनी प्रतिक्रिया दिल्यात. तसेच माजी आमदार पोपटराव गावडे यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. नेमके काय म्हणालेत हे सर्वजण, याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
आणि ते अ, डांबरीच्या खाली असताना ती गाडी डांबरीवर पडली अ, आणि तरी अ, अहो मी डांबरीच्या खाली होतो, चुकी आखी चुकी त्याची.
चुकी कोणाची होती? ट्रकवाला होता का हायवा होता?
हा, अ, मोठी गाडी होती.
मोठी गाडी होती.
हो.
बरं, पोलीस आले तर आता कारवाई करतील.
अहो पण काय, हो मी वडील आहे.
तुम्ही मुलीचे वडील का? चंद्रकांत गावडे तुम्ही.
हो, काहीच नाही आणि तिला काही नाही, ग- गाडीचा थोडा धक्का लागला आणि गाडी खाली पडली. लई नाही, थोडा धक्का लागला ना. गाडीच्या खा डांबरीच्या खाली होतो मी, आपल्या पंधराच्या आणि वीसच्या स्पीडनी होतो, लई सुद्धा नव्हतो. हा.
इथं खरोखर एक स्पीड ब्रेकरची आवश्यकता आहे. इथं थोडा चौक असून शाळा आहे आणि इथं सकाळीच आज सकाळीच एक ॲक्सिडेंट झाला आहे.
नाही, बस बस सांगा.
आणि
इथं स्पीड ब्रेकरची अत्यंत आवश्यकता आहे. इथं बरेच ॲक्सिडेंट मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेले आहे.
सांगा सांगा.
अ, इथं शाळा आणि कॉलेज आणि र रहदारी जास्त प्रमाणात वाढल्यामुळं इथं आणि चौक एक तयार झाल्यामुळे इथं एक स्पीड ब्रेकरची गरज आहे.
आता रस्त्याला वाहतूक जास्त आहे, तुमचं म्हणणं काय आता?
त्या रामलिंग रोडला सतत आता अपघात होत असून त्या या ठिकाणी बालाजी शाळा, सेंट जोसेफ अशा शाळा असताना बी त्या रोडला वाहतुकीचं प्रमाण जास्त असल्यामुळं इथं अपघात जास्त होतात. त्या ठिकाणी डिवायडर किंवा असे पट्टे मारून काहीतरी व्यवस्थित रस्त्याचं काम केलं पाहिजे.
तुम्ही माजी ग्रामपंचायत सदस्य, तुमचं काय म्हणणं आहे, इथं काय पाहिजे?
काय तर रोडला आहे ना, कॉलन्या बिलण्यांमुळं खूप म्हणजे स्पीड असतं गाड्यांना, सगळे होतं, शाळा पण आहेत, तर स्पीड ब्रेकरची याची त्याची पाहिजेनच, म्हणजे जागी जागी असतील असतील, पहिले पण टाकले होते स्पीड ब्रेकर, म्हणजे काही गेलेले पण टाकले पाहिजे. कमीत कमी शाळेपाशी असतील, कॉलनींनी असतील, स्पीड ब्रेकरचं पाहिजे.
हा अपघात झालाय, तुम्हाला काय करायचं आता याच्यावरती?
आता आम्हाला याच्यावरती आता आम्हाला केस दाखल करायची आहे.
आणि अं, काय बोलायचं?
सोय झाली पाहिजे अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. अ, लहान मुलगी होती, ती गाडीवरून खाली पडली आणि आम्हाला असं वाटतं की त्याच्यात सगळे सगळी चूक त्या ड्रायव्हरची आहे. आम्हाला
हो, ह्यो रस्ता बारीक आहे सर, माहिती आहे का? या झाडामुळं मग काय होतं, गाडी येताना घसरती बघ आली. को- कोण कोण कोणता व्यक्ती जर असला ना तर घसरतो बघा.
रस्त्याबद्दल रस्ता म्हणजे खूपच धोकादायक झालेला आहे. इथनं गाडी स्लिपच होती दोन तीन वेळा, तर मी स्वतः स्लिप झालेली इथून.
आणि महिलांना खास करून बॅलन्स नाही करता येत मुलासोबत असताना, त्याच्यामुळे खूप त्रास होतोय.
सायकलवर याच्यावर जातात, पटकन पुढून गाड्या असतात, त्याच्यामुळं मुलं पटकन घसरतात त्या खडीवरून. त्याच्यामुळं रस्ता व्यवस्थित करून दिला पाहिजे.
या रस्त्यामुळे अपघात होतात असं आता सकाळी अपघात झालाय, तर असे किती वेळा झाले अपघात, काय प्रॉब्लेम काय झालाय?
हो, खरं आहे. भरपूर वेळा झालेलं आहे इथं असं आणि या खडीमुळे भरपूर प्रॉब्लेम येतात. माझी पण गाडी या मुलाला गाडी घेऊन जाताना दोन तीन वेळा स्लिप झाली, पडता पडता वाचले, कारण पायाचा बॅलन्स येत नाही, पुढून पण गाड्या येतात, त्यामुळं मग अपघात घडतात.
या ठिकाणी अपघात झाला आणि एक अ, मुलीच्या डोक्यावरनं काय अंगावरनं हायवा ट्रक गेले समजतंय, काय सांगाल मग आपण या?
अ, हे रोशन नगरचा रोड आहे हा इथे, आणि इथे जे रोशन नगरच्या ह्या सोसायटीमध्ये याच्या पुढे जे प्लॉटिंग झालं आहे तर ते जातेगावचे आणि इथले एक चिंचणीचे थोरात म्हणून आहे, कोणीतरी मोठे सरपंच म्हणतात ते, त्यांना माहीत नाही, मी प्रत्यक्ष त्या व्यक्तीला भेटलेली नाही आहे, पण त्यांनी इथे ज्यावेळी खडी टाकली त्यावेळी मी त्यांना स्वतः कॉल करून सांगितलं होतं की ती खडीवरनं माणसं घसरतील, तुम्ही इथे डांबर टाका म्हणून. तर त्यावेळी त्यांनी आरेगारीचं उत्तर दिलं. त्याच्यानंतर ही खडी टाकताना रस्त्याचं काम पण करताना त्यांनी जिथं साडे एकोणतीस म्हणजे बरोबर तीस फूट रोड आहे हा, तर हा रोड त्यांनी सव्वीस फूट त्यांची कमन टाकली, त्याच्यामुळे गाड्या येताना वळताना ह्या रोडला खूप अडचणी येतात. ते त्याहीबद्दल आम्हाला त्यांच्याशी बोलायचं होतं, पण सोसायटीच्या कोणत्याही लोकांना त्यांनी अजिबात व्हॅल्यू दिली नाही. दुसरी गोष्ट, तुम्हाला काय करायचं ते करा असं म्हणून आरेगारीची उत्तरं पण दिली या लोकांनी. तिसरी गोष्ट, हा रस्ता करताना मला वाटत नाही, कारण मी इथं राहते, मला तर आजपर्यंत कुणी विचारलंय का आम्हाला इथं रोड करायचा आहे म्हणून बिना विचारता यांनी रस्त्याला खडी टाकायचा काय संबंध होता?
ही कॉलनी त्याची आहे का दुसरी कॉलनी त्यांची?
नाही, ही कॉलनी त्यांची नाही आहे, ही आम्ही सेपरेट प्लॉटिंग घेतलेली जागा आहे सगळ्यांनी, सोमा स्वई स्वमालकीची जागा आहे आमची ती.
मग हे त्यांच्या प्लॉटिंगला हा रस्ता होता म्हणून रस्ता केलाय का?
हा, त्यांच्या प्लॉटिंगचा हा रस्ता जातो आणि त्यांना पुढे प्लॉटिंग करायचं होतं म्हणून त्यांनी इथे लोक खडी टाकलेली आहे आणि त्यांनी डांबरी करून देणार असं सांगितलं होतं, असं इतर लोकांच्या माहितीवर न कळते, मला त्यातली पूर्ण माहिती नव्हती. पण ज्या दिवशी मी स्वतः बोलले की ह्या ड- खडीमुळे त्रास व्हायला लागलाय, खडीने आम्हाला त्रास होईल म्हणून, तर त्यांनी माझ्याशी तर बोललेच नाही व्यवस्थित ते.
आता तुमची मागणी काय राहील, असे अपघात होतात का?
आमची मागणी एवढी असणार आहे की सुरुवातीला त्यांनी जी कमान केली सव्वीस फुटामध्येच, तर ती पहिली कमान काढून टाकावी, ती पूर्ण तीस फूटचा तो रोड करून द्यावा. ह्या रस्त्यापासून शेवटपर्यंत रोज रोड हा तीस फूटचा आहे, तो तीस फूटचाच रोड आम्हाला सगळ्यांना पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी जी खडी के टाकली आहे त्या खडीवर त्या डांबरीकरण करून द्यावं, नाहीतर ही खडी काढून टाकावी. त्यामुळे सगळ्यात मोठा ह्या खडीचा प्रॉब्लेम असा झाला आहे की येताना जाताना इथं महिला खूप वर्ग आहे की जो मुलांना रोज शाळेत सोडत असतो सकाळी संध्याकाळी. आणि मला असं वाटतं की बऱ्यापैकी माझी स्वतःची काल गाडी इथे घसरली होती, त्याच्यानंतर इथून जाणारे जे राहणाऱ्या महिला आहेत त्यांच्याही दोघी तिघींच्या गाड्या इथे घसरल्या होत्या. आणि आज विशेष म्हणजे याची इतकी हद्द झाली की सकाळी एक शाळेची कॉलेजची मुलगी ह्या रस्त्याने जाताना, अं, सिद्धी गाय गावडे म्हणून आहे, तिचा नेमकं ह्या रस्त्याने त्या खडीवरून गाडी घसरली तिच्या वडिलांच्या आणि ती रस्त्याच्या कडेला पडली, तर तिच्या डो अंगावरून तिथून तिथे गाडीचा ट्रकचा ध धक्का लागला. आता जर ह्या गोष्टीवरती कोणत्याही प्रकारे जर ह्या लोकांनी काही जर हे आवाज क- बाकीच्या नेता आम्ही आवाज उठवतोच आहे, पण ह्या लोकांनी जर यांची व्यवस्थित प्रतिक्रिया दिली नाही तरीच सर आम्ही कायद्याने यांना पोलीस स्टेशनला कंप्लेंट दाखल करणार.
आमच्याच घरातली मुलगी अकरावीला शिरूरला शिकत होती.
बारावीला.
दसऱ्याच्या निमित्ताने घरी आले आणि तिच्या वडील तिला घेऊन चालले. ते रामलिंगच्या पुढं रस्त्याच्या कडेनं चालले असताना एका ट्रकनं तिला धक्का दिला आणि ती जागेवर एक्सपायर झालेली आहे. अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे, कारण ती अकरावीला शिकत होती, अतिशय हुशार होती, परंतु ट्रकवाल्याने तिला त्याच्या लक्षात आलं नाही का काय झालं, नेमकी ही परिस्थिती घडलेली आहे आणि त्यामुळे ही दुःखद घटना घडलेली आहे. अशा घटना घडू नये. खरं म्हणजे तिथं मोकळी खडी पडलेली होती, गाडी घसरण्याची शक्यता असतानासुद्धा संबंधित खात्याने दक्षता घेतली पाहिजे होती. तर तरी तरी यापुढच्या काळात असे अपघात होऊ नये या दृष्टीनं म बांधकाम खातं, इतर पोलीस डिपार्टमेंट या सगळ्यांनी दक्षता घेतली पाहिजे. कारण इथं वाहतूक मोठ्या प्रमाणात होतं आणि घरांची आणि माणसाची गर्दी मोठ्या प्रमाणात असते. त्यामुळे या पुढच्या काळात असं होऊ नये अशी अपेक्षा करूया आणि या दुःखद घटनेची योग्य चौकशी करून कारवाई करावी अशा पद्धतीची अपेक्षा.